पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी अमन शकील शेख, वय 21 वर्ष, राहणार कदमवाक वस्ती, तालुका हवेली याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पीडित मुलगी ही रविवारी दुपारी 12 वाजताच्या सुमारास घरी एकटी होती. तेव्हा शेख याने तिच्या अजाणतेपणाचा फायदा घेऊन तिला त्याच्याजवळ ओढले, त्याच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला, तसेच तिच्याशी छेडछाड करून अत्याचार केला. तिने या बँडेज बाबतची हकीकत तिच्या आईला सांगितली. त्यानंतर आईने तत्काळ लोणी काळभोर पोलीस ठाणे गाठवले व फिर्याद दिली. त्यानुसार आरोपीच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 75 सह लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच लोणी काळभोर पोलिसांनी कौशल्यपूर्वक तपास करून तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचा ठावठिकाणा काढला. त्यानंतर सदर ठिकाणी छापा टाकून आरोपीला मोठ्या शिताफीने अटक केली आहे. ही उल्लेखनीय कामगिरी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पहाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक उदय काळभोर, दिगंबर सोनटक्के, सर्जेराव बाबडे, पोलीस अंमलदार किशोर कुलकर्णी व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, मार्शल मीडिया न्यूज, पुणे.